दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी देगलूर शहरातील चिद्रावार मिल मैदान येथे देगलूर प्रीमियम लीगच्या 8व्या सीझनचा सामन्याचा उद्घाटन सोहळा पार पडला.
DPL season 8चा
त्यावेळी या प्रीमियम लीगमध्ये सहभाग घेतलेल्या 12 संघाच्या मालकांनी आपापल्या संघाच्या खेळाडूच्या जर्किंगचे अनावरण करून खेळाडूंना त्यांची जर्किंग देऊन खेळाडूचा उत्साह वाढवला. त्यावेळी या प्रीमियम लीगचे आयोजक देगलूर शहरातील प्रतिष्ठित व्यापारी बबलू अण्णा टेकाळे यांनी देगलूर प्रीमियम लीग बद्दल सविस्तर माहिती देऊन सर्व खेळाडूंना पुढील सामन्यांसाठी शुभेच्छा दिल्या.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. टीम जिया पुढचे ओनर. यानंतर मी विनंती करतो जैन इलेव्हन संघाचे जुबेरभाई, मागच्या सलग 2 सीझन मध्ये फायनलिस्ट रनर अप संघ.
यावेळी या कार्यक्रमास देगलूर शहरातील अनेक मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक तसेच क्रिकेट खेळाडू व क्रिकेट प्रेमी उपस्थित होते.
यानंतर मी विनंती करतो, टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर मी विनंती करतो त्यांचे जे ओनर्स आहेत खरे श्री गंगाधर मुदिराजांना आणि श्रीनिवास रोहिलांना, ते आज अनुपस्थित आहेत. यानंतर मी विनंती करतो फिनिक्स मरखेल. यानंतर RK boys संघातर्फे संघ मालक. यानंतर मी विनंती करतो, यानंतर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. Thank you. मी सर्व ओनर्सला एकदा विनंती करतो की एक बार पीछे से, अब एक बार पीछे से. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या 10 ओनर्ससाठी. Thank you so much. Thank you. प्रेक्षकांना विनंती करतो की टाळ्या जोरदार टाळ्यांनी अभिवादन करूयात आपण. धन्यवाद सर. त्यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावं आणि यांचा सत्कार करण्याचा मान मी स्वतःलाच दिलाय, प्लीज यावा. चला तर आपण आता मूळ कार्यक्रमाकडे वळूयात. मला आलेल्या सर्व मान्यवर आणि प्रेक्षकांना सांगायला आवडेल की यंदाचं हे DPL season 8 हे नेहमीच्या सीझन्सपेक्षा किंवा दरवर्षीच्या स्पर्धेत आणि या वर्षीच्या स्पर्धेत एक मोठा फरक असा आहे की यावेळेस जे काय म्हणतात की सीझन असणार आहे तो या स्पर्धेमध्ये एकंदरीत 10 ओनर्स आहेत.